नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपाचे दोनही सक्रिय कार्यकर्ते आमने सामने आले. इच्छुक म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या वंदना बिरारी तसेच भाजपाचे अधिकृत उमेदवार बाळा शिरसाठ यांच्यात शाब्दिक चकमक झाली. सिडकोच्या विभागीय कार्यालयामध्ये अर्ज माघारीच्या अंतिम टप्प्यात वंदना बिरारी या आपल्या पती समवेत अर्ज मागे घेण्यासाठी आल्या होत्या. यावेळी दोनही उमेदवार हे आमने सामने आले. यावेळी वंदना बिरारी यांनी बाळा शिरसाठ यांना कसा निवडून येतो असा दम भरलाय.
ही पद्धत आहे का वागायची? अरे उमेदवार आहे ना तू, लाज वाटायला पाहिजे. हा, कसा निवडून येतो बघते मी. पुढं हात उचलला. भडव्याला उमेदवार आहे ना, उमेदवार असे पांचट दिलेले आहेत, त्याला संयम नाही, काही नाही. हा, त्याला भडवा, पैसे देऊन तुम्ही तिकीट आणता आणि दुसऱ्यांना माल दाखवता. पुढे हात उचलतोस, ये तू आता चौकात, तुला कशी मतं पडते? मी ओपन चॅलेंज करते, वंदना बिरारी नाही पाडलं तर वंदना बिरारी नावाची नाही, समजलं तुला? अरे उमेदवार असे असतात.
हा, करतो नंतर फोन.
एक मिनिट थांबा, हा, थांबा एक मिनिट. हा, कशा कशा पद्धतीने डायरेक्ट भाऊ नवऱ्यावर धावतो तो. शांत राहा. उमेदवार आहे ना तो. नाही, पण उमेदवाराने असं टाकायचं असतं का? आणि बीजेपीचा ना संस्कार आहेत का तुझ्या संस्काराचा पत्ता नको आणि पैशाच्या जीवावर जर तू भाड खाऊ दुसऱ्याला त्रास देत असेल तर हे योग्य नाही.
आख्या फ्रेम चालू आहे ना? आख्या राडा झाला बघ, राडा झाला बघ नाशिकमध्ये. दोन उमेदवारांमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करताना गोंधळी.
अहो काही नाही, मी आणि माझा नवरा आम्ही दोघं चाललो होतो. हा, अर्जा जोडतोय. मी फक्त एवढंच बोलायचं, म्हटलं चला सोडून द्या विषय. हा, लगेच आला आणि अंगावर धावायला लागला. ही पद्धत आहे. त्याने भाडखावणे मागच्या दरवाजाने तिकीट आणलेलं आहे. मागच्या दरवाजाने भाडखावणे तिकीट आणलं, त्याला त्याचा माज आलेला आहे. आणि ही माजाची सत्ता जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही.
खरं तर इथे जर बघितलं
हे मला चौकात तुला दाखवते नाही, तुला एक मतदान नाही होऊ देणार. त्या बाजू ओपन चॅलेंज आहे. तुला काय वाटलं आता आलास? अहो दादा, मी आणि माझे पती माझ्या माघारीसाठी चाललो होतो आणि मी ह्यांना, तो समोरून आला, लगेच त्यांच्याकडे बघतोय. मी यांना म्हटलं सोडून द्या विषय.
प्रसाद मागे, कॅमेरा मागे घे.
लगेच आला मागून. ही पद्धत आहे वागायची उमेदवाराची, ही पद्धत आहे का? अहो दादा, मी तेच सांगितलंय ना, परत तोच प्रश्न का?
त्यांनी हात उचलला.
हा, लगेच मागून आला आणि यांना धरायला लागल्यावर ते कार्यकर्ते झाले, मी मागून पळाले.
ते कोण आहेत ज्यांनी?
बालम शिरसाट बदनाम माणूस आहे, बदनाम, त्याला कोणी मतदान करू नका.
इथे विड्रॉल घेणं महत्वाचं आहे वेळेवर. चला चला चला.
बदनाम माणसाला
नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीचं राजकीय नाट्य हे चांगलंच रंगात आलंय. एकीकडे इच्छुकांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले, तर भाजपाचे प्रभाग क्रमांक 31चे अधिकृत उमेदवार बाळा शिरसाठ यांना भाजपाच्याच वंदना बिरारी यांनी निवडून कसा येतोचा दम भरलाय. Star 24 Fast News साठी गौरव पाटील, नाशिक.